शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा, केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी दोन ऐतिहासिक निर्णय. नमस्कार, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या दोन निर्णयांमुळे खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या खिशात अधिक पैसे जाणार आहेत. केंद्र सरकारने 2025 ते 2026च्या खरीप हंगामासाठी धान, मका, तूर, मूग, उडीद आणि सोयाबीन यांसारख्या खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत म्हणजे MSPत वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली असून त्यांनी असं स्पष्ट केलंय की हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक आर्थिक ढाल आहे. गेल्या 10 ते 11 वर्षात MSPमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि यंदाही ही परंपरा कायम ठेवण्यात आली आहे. कॅबिनेटने मंजूर केलेल्या या प्रस्तावानुसार एकूण 2.7 लाख कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सरकारने MSP ठरवताना प्रत्येक पिकाच्या उत्पादन खर्चाच्या किमान 50% नफ्यासह दर निश्चित केला आहे. दुसरा मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी कर्ज सवलतीची घोषणा. केवळ MSP वाढच नाही तर सरकारने शेतकऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 15,642 कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना 2 लाख रुपयांपर्यंतचे अल्पकालीन कर्ज फक्त 4% व्याजदराने मिळणार आहे. विशेष म्हणजे वेळेवर कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 3% अतिरिक्त व्याज सवलत मिळणार आहे. सरकार बँकांना देखील 1.5% व्याज भरणार आहे, म्हणजे हा भार शेतकऱ्यांवर नाही बसणार.